माता की जय. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता जी काय आशा गवळे यांनी सांगितलं त्याच पद्धतीने सोपान भाऊ पवार हे बालपणापासून संघाचा एक सच्चा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही ज्यावेळेस संघच होतो त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. सोपान भाऊ पवार यांच्या माध्यमातून माननीय आमदार श्रीकांतजी श्रीकांतजी भारती साहेब यांच्या पेठ तालुक्यामध्ये जो काही जनजातीचा कार्यक्रम घेतला त्यावेळेला सोपान भाऊनी या तालुक्यामध्ये कमीत कमी दहा हजार लोक मिळून या तालुक्याला एक चांगली दिशा दिली की जनजाती समुदायाच्या माध्यमातून ज्या काही भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या वतीने किंवा शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने ज्या काही योजना हा या तालुक्यामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम हा सोपानभाऊ पवार ज्येष्ठ पत्रकार पेठ तालुका यांनी घेतला. भाऊंचं खरंच काम कौतुकास्पद आहे. आज आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. भाऊ तुमचं नक्कीच स्वागत आणि तुम्हाला आम्ही एक चांगली गटाची किंवा गणाची जबाबदारी, एक चांगलं मोठं पद देऊन तुमचा सन्मान करू आणि जे काही आपले आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नक्कीच तुम्हाला आम्हाला तुमच्या पत्रकारितेचा आणि तुमचा एक जुना अनुभव आम्हाला शंभर टक्के फायद्यात फायद्याचा राहील आणि पक्षाचं हित बघून तुम्ही हा जो काही निर्णय घेतला खरंच एक चांगल्या विचारधारेची की आपल्या शिवसेनेमध्ये समाजावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी नेहमीच शिवसेना ही ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर चालते. आपण नक्कीच बाळासाहेब ठाकरेंचे गुण ओळखून, एकनाथ शिंदे साहेबांचे गुण ओळखून आणि ही जी काही तालुक्याची कोर कमिटी आहे, हे काही तालुक्यातले एक तरुण वर्ग शिवसेनेमध्ये आहे आणि जो काही समाजासाठी झडतोय त्यात तुमचा खारीचा वाटा नक्कीच राहील आणि नक्कीच आपण या पेठ तालुक्याच्या आदिवासी समाज आपला आहे या समाजाला नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ह्या पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषदवर नक्कीच शिवसेनेचा भगवा फडकेल असं सांग असे बोल असं शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांचे शिवसेना शिंदे गटात भव्य पक्ष प्रवेश. शिवसेना शिंदे गट पेठ तालुका आज तेरा नोव्हेंबर रोजी आपले किचन महाराष्ट्र राज्य पेठ तालुका अध्यक्ष, माहिती अधिकार अध्यक्ष पेठ आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे सोपानजी पवार हे समाज कार्यामध्ये सदैव कार्यरत असतात. माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कामाचा धडाका पाहून व शिवसेना पेठ तालुका कोर कमिटी पदाधिकारी यांचं चांगलं काम बघून पेठ तालुका शिवसेना माजी पदाधिकारी हे सतत जनतेची कामं करतात.
पेठ तहसील कार्यालय, पेठ पंचायत समिती, पेठ पोलीस स्टेशन, पेठ नगरपंचायत इथं शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते नेहमी जनतेचं काम करतात, म्हणून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं चांगलं काम महाराष्ट्रभर असल्यानं मी सोपान पवार स्वखुशीनं शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करतोय. शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख पद्माकर कांबडी साहेब, गोपाळजी देशमुख विधानसभा संघटक, त्र्यंबक कांबडी शहर अध्यक्ष, अशोक गवळी युवासेना, हनुमंत भुसारे युवा तालुका प्रमुख कोहोरगट, हेमंत भोये उपतालुका प्रमुख आंबेगट, भरत चौधरी, जीवन जाधव उपशहर प्रमुख पेठ, सखाराम जाधव आंबेगट प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला.
सोपान पवार, राष्ट्रीय विश्वकर्मी पत्रकार संघाचा माहिती अधिकार अध्यक्ष, पेठ तालुका आणि सामाजिक कार्यकर्ता. मी गेल्या एकोणावीसशे पंच्याण्णवपासून बी जे पीमध्ये एक बूथ प्रमुख म्हणून एक ग्राउंड लेवलला माझं काम आहे आणि मी ते काम खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे. पण बी जे पीचं जे काही आत्तापर्यंत काम पुढं चालायला पाहिजे, तर त्या माझ्या नजरेने तसं काही काम झालं नाही. आणि बी जे पी पॉवरमध्ये, सत्तेमध्ये असूनही जर तालुक्याला त्याचा फायदा होत नाही, समाजाला त्याचा फायदा होत नाही, तर मी हा खूप बसून विचार केला आणि ह्या विचारावर मी ठाम नंतर पोचलो का शिंदे साहेबांचा जो शिवसेना गट आहे, तर त्या गटामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते खरोखर ॲक्टिव्हिटी आहेत आणि हे सर्व बघून मी ह्या पक्षात प्रवेश घेतलेला आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज या पेठ तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील अतिदुर्गम तालुका म्हणून ज्या तालुक्याची ओळख आहे असा हा पेठ तालुका. आणि ह्या पेठ तालुक्यामध्ये जेव्हापासून शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन ज्यावेळी शिवसेना अलग केली तेव्हापासून कांबडी साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, कांबडी साहेब आणि ही आमची सर्व टीम शिंदे सेना इतकी या ठिकाणी आज या तालुक्यामध्ये खूप तरुणांचा प्रवाह जो आहे तो सर्व शिंदे सेनेकडे वाढत चाललेला आहे. आणि हे सर्व कार्यकर्ते ॲक्टिव्ह असताना अनेक कार्यकर्त्यांनी किंवा या तालुक्यातील अनेक व्यक्तींनी पाहिलेले आहे की ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी फक्त शिवसेना येते आणि शिंदे साहेबांचेच कार्यकर्ते येतात. हे सर्व बघितल्यानंतर आमचे मित्र सोपान भाऊ हे अनेक ठिकाणी जसं दवाखान्यामध्ये का काम करत असताना समाजसेवेचं व्रत त्यांच्यामध्ये आहेच, परंतु त्यांनी असं ओळखलं की मला कुठंतरी सोबतीला समाजकार्य करणारे मित्र हवेत किंवा माझ्यासोबत असणारी टीम ही कार्यशील असले पाहिजे. आणि हे सर्व ओळखून त्यांनी आज आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी त्यांचे मनापासून या ठिकाणी असेच अजूनही तरुण मित्रमंडळ किंवा तरुण कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये सहभागी झाले पाहिजे आणि शिंदे साहेबांना अधिकाधिक बळ दिले पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रा एवन ग्रामपंचायत असेल त्या ठिकाणी शिंदे साहेबांचेच उमेदवार विजयी झाले पाहिजे, इतकंच या ठिकाणी बोलतो आणि पुनश्च एकदा सोपान भाऊंच्या मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. असंच नेहमी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जे समाजकार्याचं व्रत आहे हे अधिकाधिक बळकट करून पुढे असंच चालत राहो, इतकंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.